नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की
मध्ये. तर कमळीने फोडलं चक्क आता अनिकाचं थोबाड. तर नक्की काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की पार्टीमध्ये किती मोठा राडा झाला होता आणि त्याच्यामुळे सगळेच जण खूपच नाराज झालेले असतात. पण ज्या प्रकारे आपली कमळी नयनताराला सडेतोड उत्तर देते, त्यावेळेस मात्र कमळीचा खरंच सगळ्यांना खूप अभिमान वाटतो. कारण की नयनतारा ज्या प्रकारे गरिबांना काय समजते हे सगळ्यांना कळतं. त्यावेळेस मात्र कमळी नयनताराची चांगलीच हजेरी घेते आणि तिला चांगल्यावरच तिचा माज जिरवते तिथेच. आणि कमळी देखील सगळ्यांना हेच सांगते की गरिबांना कमी समजण्याचा अर्थ तुम्ही असा घेऊ नका, कारण की आम्ही गरीब आहेत ना, म्हणूनच आजपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या सुखसुविधा बघताय. नाहीतर जर आम्हीच नसेल ना, तर तुमचं देखील रस्त्यावरती जगणं हाल होईल तुमचं देखील. त्याच्यामुळे कमळीने नयनताराला चांगल्याच प्रकारे योग्य ते जबाब दिलेला असतो आणि योग्य ते उत्तर देखील दिलेलं असतं. त्याच्यामुळे नयनताराची देखील कमळीसमोर बोलती चांगलीच बंद होती. पण राहिला प्रश्न आता ह्या बंड्याचा, कारण की बिचारा बंड्या हे देखील सांगत असतो की त्यांनी काही केलंच नाही आणि त्याच्यासोबत हे सगळं चुकीचं कोणी घडवलंय हे त्याला नीट आठवत नसतं. कारण की बिचारा बंड्या याच्या अगोदर कधी देखील दारू पितच नसतो, पण त्याला देखील माहीत नसतं की नेमकं त्याच्यासोबत काय घडलेलं होतं रात्री. तर आता एकीकडे अनिका पूर्णपणे घाबरून गेलेली असते, कारण की अनिकाला हेच वाटलेलं असतं की सगळ्यांपुढे जाईन आणि तो बंड्या असं काय करेल. त्याच्यामुळे मात्र ह्या गावछाप कमळीला त्या ठिकाणून नयनतारा हाकलून देईल. परंतु नयनतारा काही देखील बोलत नाही. उलट कमळी, निंगी, ऋषी सर हे सगळेजण बंड्याला घेऊन साईडला जातात. पण त्यावेळेस मात्र नयनतारा देखील विचारात पडते आणि म्हणते की खरोखर माझ्याकडून हे चुकत झालेली आहे, कारण की मी बंड्याला असं बोलायला नको हवं होतं. त्याच्या पाठीमागचं काय सत्य आहे हे समजण्या अगोदर मी त्याला बोलले. त्याच्यामुळे नयनतारा स्वतःला खूप दोष देत असते. तर दुसरीकडे आता तुम्ही बघताच की ही अनिका चक्क सगळ्या लोकांना हेच सांगत असते की ह्या कमळीने नयनतारा आंटीला असं बोलायला नको हवं होतं, ही गावछाप कधी देखील सुधारणार नाही. त्यावेळेस मात्र सगळ्या लोकांना आपल्या कमळीचा अभिमान वाटत असतो. पण आता राहिला प्रश्न की बंड्याला दारू कोणी पाजली, तर दुसरीकडे तुम्ही बघतात की सरूला देखील ह्या गोष्टीची चाहूल लागलेली असते की काहीतरी तिथे घडलं होतं आणि नयनताराला माहीत असतं की त्यांच्याच घरामध्ये सरू देखील राहते. त्याच्यामुळे आता तिचं सरूसोबतचं वागणं देखील बदलतं, कारण की घरामधील सगळ्यांच्याच नजरेमध्ये आता त्यांच्या घरामध्ये काम करणारा नोकरवर्ग असतो, त्यांच्यासोबतचं वागणं आणि बोलणं सगळं काही बदलून जातं, कारण की ते एका प्रसंगामुळं. एकीकडे कमळीने जे काही केलं ते एकदम योग्यच केलं, कारण की खरं श्रीमंत लोकांना त्यांची लायकी काय असते ते चांगल्याच प्रकारे तिने दाखवून दिलेलं आहे. आणि जर गोरगरीबच त्यांच्या आयुष्यामध्ये नसतील तर त्यांच्या आयुष्याची कशी तडफड होईल हे देखील तिने चांगलंच सांगून दिलेलं असतं. त्याच्यामुळे आता नयनतारा देखील विचारात पडते की मी असं काय केलं त्याच्यामुळे ही एवढी चिडलेली असेल. आणि पहिल्यांदाच कोणीतरी नयनताराचा अशा प्रकारे माज उतरवलेला असतो, नाहीतर हे नयनताराला आत्तापर्यंत कोणी देखील कंट्रोल करू शकलेलं नसतं. तर प्राजक्ताला देखील एका गोष्टीचा खूप अभिमान वाटत असतो की तिच्या या अशा बड्डे पार्टीमध्ये असा काहीतरी चांगला संदेश गेला म्हणून. पण एकीकडे सगळ्यांना कमळी सगळ्यांच्या वतीने माफी देखील मागत असते आणि म्हणत असते की बंड्याकडून जे काही इथं नुकसान झालं आणि तुमची बड्डे पार्टी देखील खराब होणार नाही बंड्यामुळं, आम्ही इथून निघून जातो. आणि ऋषी सर हे सगळेजण निघून जातात. पण आता बंड्याला हे सगळेजण हेच विचारत असतात की बंड्या, खरं खरं सांग की तुला दारू कोणी पाजली, तू कधी देखील दारू पित नाही. त्यावेळेस मात्र ऋषी सर म्हणतात की तू दारू कधीच पित नाही तर मग तुला बळजबरीने कोणी पाजली? तर बंड्या आठवण्याचा प्रयत्न करत असतो. तर दुसरीकडे तुम्हाला माहितीच असेल की राजनने आता गावाकडे काही लोकं पाठवली होती जेणेकरून त्याच्या मुलीचा आणि बायकोचा शोध घेण्यासाठी. आणि त्या लोकांना खरंच आता काहीतरी भयानक असा पुरावा सापडतो आणि तोच पुरावा घेऊन ती लोकं आता घरी येतात. त्यावेळेस मात्र तुम्हाला कळतंच की महाजनांच्या घरी दिवसा कोणी देखील नसतं, पण या कामिनीला देखील चाहूल लागलेली असते की आता काही ना काहीतरी पुरावा सापडलेला असेल आणि ती पोलिसांना तेच विचारत असते की तुमच्याकडे काही महत्त्वाचा पुरावा असेल म्हणजेच त्यांच्याबाबत तर मला द्या. तर त्यावेळेस मात्र तो माणूस म्हणतो की आम्ही तुम्हाला याबाबत काही देखील सांगू शकत नाही. पण त्यावेळेस मात्र कामिनीचं थोबाड पूर्णपणे पडतं आणि कामिनी म्हणते की तुम्ही काही सांगत नाही याचा अर्थ तिकडे काहीच तुम्हाला सापडलेलं नाही. त्यावेळेस मात्र तो माणूस सगळं काही सांगतो आणि म्हणतो की आम्हाला खूप सारे असे पुरावे सापडलेत की त्या दोघीजण देखील जिवंत आहे. त्यावेळेस मात्र कामिनीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की कामिनीला आता कळत नसतं की काय करावं. जर ते खरंच जिवंत असतील तर ह्या प्रॉपर्टीचे दोन हिस्से होतील आणि आपल्याला आता ह्या घराच्या बाहेर जावं लागणार हे कामिनीला फिक्स कळालेलं असतं. पण दुसरीकडे आता बंड्या हाच सांगण्याचा प्रयत्न करत असतो की काल रात्री त्याच्यासोबत काय घडलं, त्याला दारू कोणी पाजली आणि पुढं सत्य उघडकीस येतं ते अनिकाचं. आणि सगळ्यांसमोर आता अनिकाचा चेहरा वेगळा होता की अनिका सुधारायला लागली, परंतु अनिका प्रॉपर बिघडलेली असते. हे ज्यावेळेस मात्र कमळीला कळतं आणि हे सगळं अनिकाने यांच्यासोबत केलं तर ऋषी सरांसोबत तर अनिकाला लग्न करायचं असतं तर ते तर सोडा, पण आता अनिकासोबत असं काय घडतं की कमळी चक्क आता महाजनांच्या घरी जाऊन अनिकाच्या कानाखाली मारते. म्हणजेच मात्र सगळ्यांसमोर कमळी ज्यावेळेस मात्र अनिकाच्या तोंडात मारते त्यावेळेस मात्र सगळ्याच लोकांना शॉक बसतो, कारण की कामिनी रागिनीला तर धक्का बसतोच, कारण की त्यांना कळतं की कमळीने इथे येऊन अनिकाला मारलं म्हणजेच नेमकंच काहीतरी भयानक घडलं असेल. तर पुढे तुम्हाला खूप भयानक अशी अपडेट पाहायला भेटेल. आणि मित्रांनो, सुरू आणि कमळीची भेट कधी होईल हे पाहणं देखील खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.